नमस्कार, आज आपण इथे अर्धा किलो बेसनाचे अगदी परफेक्ट साहित्य घेऊन तोंडात टाकताच विरघळतील असे हे बेसनाचे लाडू बनवायचे आहेत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्याच्याकरता आपण इथे अर्धा किलो जाडसर दळलेलं बेसन घ्यायचं आहे. त्याच्याकरता चारशे ग्रॅम साखर घ्यायची आणि एक कप साजूक तूप घ्यायचं आहे. एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. आणि आता आपल्याला बेसन भाजायचं आहे, त्याच्याकरता अशी जाड आणि पसरट तळाची कढई घ्यायची, म्हणजे आपल्याला व्यवस्थित असं बेसन भाजता येईल, कारण बेसनाला बराच वेळ भाजायला लागतं. तर सुरुवातीला कढई चांगली गरम करायची आणि बेसन हे तीन ते चार मिनिट तूप न घालता अगदी कोरडंच भाजायचं. बघा तुम्ही ह्या पद्धतीनं असे लाडू करून बघा, अगदी पटकन होतात. म्हणजे बेसनाचे लाडू करताना बऱ्याच वेळाना हात खूप दुखून येतो बेसन भाजून, तर ही पद्धत तुम्ही वापरा, अगदी पटकन बेसन भाजलं जातं. आता दोन ते तीन मिनिट चांगलं बेसन भाजलं की म्हणजे चांगला खमंग वास आला की आपण त्याच्यामध्ये थोडंसं तूप घालायचं आहे. तर तूप सर्व एकदम न घालता थोडं थोडं तूप घालायचं आहे आणि मगच आपल्याला बेसन भाजायचं आहे. तर बघू शकता आपण थोडंसं तूप घातलेलं आहे. आता परत आणखी भाजून परत आपण थोडंसं तूप घालणार आहे. तर अशा पद्धतीने थोडं थोडं तूप आपण घालून हे बेसन व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर कमीत कमी दहा ते पंधरा मिनिट तरी आपल्याला हे बेसन भाजायला टाईम लागतो. अगदी गॅस मिडियम ठेवायचा आणि त्याच्यावरच आपल्याला हे बेसन भाजायचं आहे. मोठ्या गॅसवर तुम्ही बेसन भाजाल तर पटकन ते जळेल आणि लाडू लाडूला चव व्यवस्थित येणार नाही आहे. तर बघू शकता, आणि एकदम जर तूप तुम्ही ह्याच्यामध्ये घातलं तर अगदी बेसनाचा लगदा होतो आणि मग हात दुखून येतो. एवढा सर्व गोळा तुम्हाला आलटीपलटी करायला खूप वेळ लागतो. आता आपलं व्यवस्थित असं बेसन भाजून झालेलं आहे. आता अगदी शेवटी थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आणि आपण ह्याला परत परतून घ्यायचा आहे. तर पाण्याचा थोडासा शिंतोडा दिला की पीठ चांगलं फुलून येतं. आणि आता ह्या गुठळ्या झालेल्या आहेत त्या पूर्ण मोडेपर्यंत आणखी थोडंसं आपण ह्याला परतून घ्यायचं आहे. गॅस आपला चालूच आहे, अगदी मंद गॅस ठेवायचा आहे. आणि बेसन आता व्यवस्थित आपण परतून घेतलं आहे. गॅस बंद करायचा आणि आता हे बेसनाचं मिश्रण आहे ते एका परातीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि फॅनच्या खाली थोडंसं थंड करायला आपल्याला ह्याला ठेवायचं आहे. तर बघू शकता बेसनाचा असा एवढा रंग आला पाहिजे, म्हणजे एवढा ब्राऊन कलर आला तरच आपले लाडू हे खायला अगदी चविष्ट खमंग लागतात, म्हणजे अजिबात टाळ्याला वगैरे चिकटत नाहीत. आणि ह्याच्यामध्ये रवा वगैरे अजिबात वापरायची गरज नाही आहे. आणि अधूनमधून पण थोडंसं बेसनाला असं उलाटण्याने तुम्ही थोडंसं असं आलटून पलटून घ्या, म्हणजे मिश्रण पटकन असं थंड होईल. आणि पूर्ण बेसन गार झाल्यानंतरच आपल्याला त्याच्यामध्ये जायफळ घालायचं आहे. अर्धा किलो बेसन आहे तर अर्धा किलोसाठी अर्धा जायफळ घ्यायचं. तर बेसन लाडूमध्ये जायफळाची चव खूप छान लागते. तुम्हाला जर इथे जायफळ नको असेल तर तुम्ही इथे विलायची वापरू शकता. तर पाच ते सहा वेलदोडे तुम्ही ह्याच्यामध्ये बारीक साखरेवर दळताना टाकून ह्याच्यामध्ये घालू शकता, त्याची पण चव छान लागते.
तर अर्ध जायफळ आपण इथे किसून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण पिठी साखर घ्यायची आहे. तर चारशे ग्रॅम आपण इथे पिठी साखर दळतानाच थोडीशी जाडसर दळलेली आहे, म्हणजे लाडू अगदी रवाळ छान असे लागतील. आणि हे मिश्रण आता हाताने व्यवस्थित असं दोन्ही हाताने चोळून घ्यायचं आहे, म्हणजे साखर आणि बेसन आहे ते अगदी एकजीव झालं पाहिजे अशा पद्धतीने. म्हणजे हाताच्या गरमीमुळे काय होतं, थोडंसं हे व्यवस्थित असं थोडंसं मेल्ट होईल आणि लाडू पण पटकन आपला वळला जाईल. कधी कधी खूपच कोरडं वाटत असेल पीठ तुम्हाला तर तुम्ही हे थोडंसं मिक्सरवर फिरवू शकता, पण अगदी एखादा वेळाच तुम्हाला ह्याच्यामध्ये मिक्सरमध्ये फिरवायचं आहे. आता आपल्याला इथे ड्रायफ्रूट लागणार आहे, तर लाडूच्या मिश्रणामध्ये पण तुम्ही ड्रायफ्रूट टाकू शकता आवडत असतील तर, नाहीतर तुम्ही वर लावण्यासाठी पण काजू, बदाम, पिस्ता जे तुम्हाला आवडेल ते तुम्ही इथं वापरू शकता. अगदी मनुकेसुद्धा लावले तरी चालेल. तर मिश्रण आपलं व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. अगदी लाडू दाबून दाबून छान असा वळून घ्यायचा आहे आणि वरून आपण ह्याला थोडासा पिस्ता किंवा बदाम लावून घ्यायचा आहे. तर मस्त गोल गरगरीत असे आपले इथं बेसनाचे लाडू वळत आहेत. तर येणाऱ्या गौरी गणपतीमध्ये तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, नक्कीच आवडेल. अगदी नवशिके असाल तरी तुम्हाला हे लाडू जमणारच आहेत, अजिबात चुकणार नाही आहेत. आणि बघू शकता एक लाडू तुम्हाला तोडून दाखवते, अगदी तोंडात टाकताच विरघळतील एवढे छान मऊ असे डौलदार असे आपले इथं बेसनाचे लाडू तयार झाले. कशी वाटली रेसिपी? लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.